दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
solapurmahanagarpalikeतील रोजंदारी कर्मचाऱ्यांना कायम करण्याबाबत सर्व संबंधित कर्मचाऱ्यांची बैठक शुक्रवारी महापालिकेमध्ये पार पडली. यावेळी जवळपास गेल्या पंचवीस वर्षांपासून पालिकेमध्ये काम करून देखील कायम नियुक्ती देण्यात आली नाही. अनेक कर्मचारी हे कायम नियुक्तीच्या प्रतीक्षेत असताना त्यांचा मृत्यू झाला. तसंच काम करताना झालेल्या अपघातामध्ये काहींना अपंगत्व आलं, त्याची भरपाई देखील मिळाली नाही आणि जवळपास पंचवीस वर्ष पूर्ण होऊन देखील आज देखील रोजंदारीवरच काम करावं लागतंय, अशी व्यथा यावेळी उपस्थित अनेक कामगारांनी मांडली. यापूर्वी देखील अनेक वेळा कामगारांकडून विविध कागदपत्रांची मागणी करण्यात आली होती. अशाच पद्धतीनं पुन्हा नव्यानं कागदपत्रांची मागणी करण्यात आली असून यातील अनेक कागदपत्र ही खुद्द महापालिकेकडे देखील उपलब्ध होणार नाहीत. बिचाऱ्या कामगारांनी आता करायचं काय, असा संतप्त सवाल कामगार नेते अशोक जानराव तसंच बापूसाहेब सदाफुले आणि शेषराव शिरसाट यांनी the news प्लसशी बोलताना पालिका प्रशासनाला विचारला.
solapurmahanagarpalikeमधील घनकचरा विभागातील सन दोन हजार पंच्याण्णव नंतरच्या कामगार कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करण्याच्या संबंधानं अनेक वेळेला बैठका झाल्या, नगरविकास खात्याकडे बैठका झाल्या, तरी परंतु या बाबतीमध्ये काही तोडगा निघालेला नाही. तेव्हा या बाबतीमध्ये तोडगा काढण्यासाठी दिनांक सतरा चार पंचवीस रोजी आज माननीय रवी पवार अतिरिक्त आयुक्त solapurmahanagarpalika यांनी आदेश काढलेले आहेत. त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की कामगाराची मूळ नियुक्ती आदेश, प्रथम नियुक्ती झाल्यापासून तीन महिन्यातील वेतनपत्रिका, पगार बिलाचे छायाचित्र प्रत, हजेरी पुस्तकाचे पान, वरील सर्व कागदपत्रे खाते प्रमुख यांनी साक्षांकित करून माहिती सादर करावी. आता हे कर्मचाऱ्याला पण सांगितलं तुम्ही हे घेऊन या. आता कर्मचाऱ्यांच्याकडं मूळ हजेरी पुस्तक असतंय का? त्याच्याकडं मला सांगा मूळ नियुक्तीचे आदेश त्याच्याकडे असतात का? प्रथम नियुक्ती झाल्यापासून तीन महिन्याचे वेतनपत्रिका, अहो आता वीस पंचवीस सत्तावीस वर्ष झाली या लोकांच्याकडं त्या काळातली कागदपत्र महापालिकेकडे उपलब्ध नाहीत. हे या कामगार कर्मचाऱ्यांच्या झोपड्यामध्ये राहणाऱ्या लोकांच्या घरामध्ये हे कसं उपलब्ध होणार आहेत? हे होऊ शकत नाहीत. या संबंधानं तुम्हाला का या सेवकांना कायम करायचं खरंच मनापासून तुम्ही जर ठरवलं असेल तर माझं म्हणणं असं आहे की शासनानं तुम्हाला विचारणा केलेली आहे की या कर्मचाऱ्याला अनधिकृतपणानं ज्यांनी कामावर घेतलंय त्यांना जबाबदार धरा.
आणि त्यांच्यावर कारवाई करा. हे खरं का मूळ दुखणं आहे. यामध्ये महानगरपालिकेचे अधिकारी, एस आय लोक, त्याप्रमाणे त्यांच्यावरचे अधिकारी, हे लोक यामध्ये सापडणार आहेत. त्याचं एकमेव कारण काय की या लोकांनी त्या काळामध्ये हद्दवाढ झालेली होती, हद्दवाढीमध्ये कामगार संख्या अपुरी पडत होती आणि त्यावेळेला भरती तर नव्हती, मग काय करायचं, लोक अंगावर मारायला येत होते आमच्या एस आय लोकांच्या. आणि त्यावेळेला एस आय लोकांनी ह्याला धरलं लावलं कामाला, त्याला धरलं लावलं कामाला, हे सगळं अनधिकृतपणानं काम केलेलं आहे. ही गोष्ट खरी आहे. आता हे खरी जरी असलं तर या पद्धतीनं कामाला लावलेल्या लोकांच्याकडं तुम्ही कागदपत्र जर मागायला लागला तर यांच्याकडे उपलब्ध होतील का? होणार नाहीत. माझं म्हणणं असं आहे की या कर्मचाऱ्यांनी गेली एकोणतीस वर्षापासून हे लोक काम करायला आलेत तुमच्याकडं, आणि या लोकांना कायम काम करत असताना यांना सेवेत कायम करण्याचं मनामध्ये तुम्ही ठरवलं पाहिजे. राज्यघटनेच्या चौदाव्या कलमामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे, या देशातल्या प्रत्येक कामगाराला सेवेत कायम होण्याचा अधिकार आहे.
अ, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियन अध्यक्ष बापूसुद्धा फुले. आज या ठिकाणी सोलापूर महानगरपालिकेचे अ, सामान्य प्रशासन विभागाने जे सहा चार पंच्याण्णव नंतरच्या कर्मचाऱ्याची माहिती मागवलेली आहे, वस्तुस्थिती अशी आहे की सोलापूर महानगरपालिकेमध्ये हे कर्मचारी गेली पंचवीस वर्ष प्रामाणिकपणे काम करत असताना आज या ठिकाणी सामान्य प्रशासन विभागाने जी कर्मचाऱ्यांची माहिती मागवलेली आहे, अ, जो कर्मचारी पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णवला लागलेला आहे त्याचे मस्टर अद्याप गायब झालेले आहेत. हे सोलापूर महानगरपालिकेच्या आरोग्य निरीक्षककडून गायब झालेले मस्टर आहेत. मग मला त्या मस्टरमध्ये आता काही कर्मचारी आहेत, त्या कर्मचाऱ्यांनी मस्टरची नावं कशी देणार? बरं, त्यातल्या त्यात अजून सांगायचा मुद्दा का की यादी क्रमांक जी घातलेला आहे त्या यादीमधली नावं सामान्य प्रशासन विभाग मागतात. यादी तर सामान्य प्रशासन विभागानेच केलेली आहे, हा प्रश्नच येत नाही कर्मचाऱ्यांची बदली नोंदणी सेवकांची यादी मागायला. तर या ठिकाणी जो हा कर्मचाऱ्यांची वारंवार माहिती मागवण्याचं काम चालू आहे ते वेळ काढूपणा आम्हाला असं वाटतंय. कारण का या ठिकाणी सोलापूर महानगरपालिकेचे कर्तव्यदक्ष आयुक्त शिवशंकर साहेब यांनी यादी बनवत असताना त्यांनी यादी बोर्डाला लावली, त्यानंतर सगळी माहिती घेऊन आणि बोर्डाचे ठराव असे अनेक प्रकारचे कागदपत्र असताना हा जो प्रशासनाचा चार का भोंगळा कारभार चालू आहे की या कर्मचाऱ्यावर अनेक वर्षापासून या कर्मचाऱ्या अन्याय होत असताना जी कर्मचाऱ्याकडून कागद उपलब्ध नाहीत तीच कागद या ठिकाणी प्रशासन मागत आहे. तर या ठिकाणी हे जे सहा चार पंच्याण्णवचे जे गोंगडं पडलेलं आहे भिजत, या कर्मचारी अन्याय होत आहे. तर या ठिकाणी माझं या ठिकाणी सोलापूर महानगरपालिकेचे कर्तव्य आयुक्त अतिरिक्त आयुक्त यांना विनंती आहे की साहेब या कर्मचाऱ्यांची कागदपत्र जे सहा चार पंच्याण्णवच्या कर्मचारी कागदपत्र आहेत मस्टर अद्याप ते आरोग्य निरीक्षकडून हरवलेले आहेत. बरं, तुम्ही आता जे कागदपत्र मागवलेले आहेत त्या कागदपत्रामध्ये ऑलरेडी पंधरा वर्ष झाली कागदपत्र आमचे सोलापूर महानगरपालिकेचे सहा चार पंच्याण्णवचे बदली नोंदणी कर्मचारी येत येतच आहेत. त्या अनुषंगाने हा जो झालेला आहे सगळा कारभार. तर हा सामान्य प्रशासन विभागाचा भोंगळा कारभार या ठिकाणी दिसत आहे. तर या ठिकाणी माझी सामान्य प्रशासन विभाग सा अतिरिक्त आयुक्त यांना विनंती आहे की साहेब, यामध्ये लक्ष घालून हा प्रस्ताव तातडीने शासनास सादर करावा.
आज सोलापूर महानगरपालिकेतील गेल्या तीस ते पस्तीस वर्षापासून जे बदली आणि रोजंदारीवरती काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना परत एकदा प्रशासनाच्या माध्यमातून त्यांची मूळ नियुक्ती, त्यांचं मस्टर आणि त्यांची पगार बिल मागण्याचं काम आज झालेलं आहे. परंतु या सेवकांनी गेल्या तीस वर्षाखाली कामाला लागले हे सत्य आहे आणि ही सत्यता पडताळण्यासाठी त्यांना गेली तीस वर्षे महानगरपालिकेच्या माध्यमातून फक्त डॉक्युमेंट मागण्याचं काम होत आहे. हे लोक आज अठ्ठावन्न एकोणसाठ वयापर्यंत काम केलेले आहेत. काही लोक ह्यातले मयत झालेले आहेत, काही लोकांचा संसार उद्ध्वस्त झालेला आहे आणि गेल्या पंचवीस ते तीस वर्षे प्रामाणिक इमान इतबाराने हे लोक सोलापूर शहराच्या अनारोग्य विभागामध्ये जिथं घाणीचं साम्राज्य आहे या सोलापूरच्या नागरिकाचं आरोग्य धोक्यात येऊ नये म्हणून रात्रंदिवस राबलेले हे बदली रोजंदारी सेवक आहेत. तरी त्यांना कायम करण्यासाठी एक चार एक सहा पंच्याण्णवची आठ जी आहे त्या फक्त केवळ आटीमुळं या लोकांवर एवढा मोठा अन्याय झालेला आहे. आज महानगरपालिकेमध्ये जी ई म्हणून दोन हजार आठला मानधनवरती लागतात आणि मानधनवरती लागून ते कोर्टामध्ये केस घालतात. सुप्रीम कोर्ट आदेश देते की त्यांना कायम करा आणि ते सेवक आजला कायम होतात. परंतु हे सेवक तीस वर्षापासून काम करतात, प्रामाणिकपणे या सोलापूर शहराची प्रशासनाची स्वतःची काळजी न घेता त्यांची काळजी घेत हे काम करत आहेत. कोर्टाच्या माध्यमातून जर मागणी केली असती तर आज हे सेवक कायम झाले असते, परंतु प्रशासनाला यांना धारेवर धरायचं नाही. म्हणून प्रशासनाला या माध्यमातून आमची विनंती राहील की आज हे लोकांना कायम का करावं, तर आत्ता जानराव साहेबांनी सांगितलं की तत्कालीन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब एक विशेष बाब म्हणून या लोकांना कायम करण्याचं धोरण दोन हजार बावीस तेवीसला त्यांनी आखलं होतं, परंतु काही कारणास्तव ते मुख्यमंत्री पदावरनं परत गेले आणि हे जे तीस वर्षापासून काम करणारे लोक या कायमच्यापासून वंचित राहिलेले आहेत. प्रशासनाला परत एकदा आमची विनंती राहील, कारण या लोकांचे तुम्ही संसार उद्ध्वस्त करण्याचं काम होत आहे. जर हे लोक जर रस्त्यावर उतरले, परंतु परत प्रशासनाने आम्हाला म्हणू नये की तुम्ही आमच्या विरोधात जाऊन आंदोलन घेताय किंवा प्रशासनाचं कमीपणा करताय. आम्ही फक्त प्रशासनाला एवढंच सांगतोय की डॉक्युमेंट मागण्याचं आता बंद व्हावं. सगळ्याचे डॉक्युमेंट दहा दहा पंधरा पंधरा वेळा झेरॉक्स मारून दिलेले आहेत, साक्षांकित प्रत आहेत, परंतु डॉक्युमेंट मागण्याच्या नावाखाली जर असं दहा दहा वीस वीस वर्ष या लोकांना जर तुम्ही टार्गेट करत असाल, ही बाब खूप चुकीची आणि असमाधानकारक आहे. तरी मी प्रशासनाला विनंती करतो की आपण डॉक्युमेंटची पडताळणा केलीच पाहिजे, परंतु एकच पडताळणा हजार वेळा करणं ही बाब चुकीची आहे. या वेळेस लास्ट बघून या प्रशासनाने आहे तो प्रस्ताव दोन हजार पाचला यांचा जो दोन हजार पाचला यांची डी पी सी झाली, त्यानंतर दोन हजार अठराला माननीय ढाकणे सरांनी यांना सेवेत सामावून घेण्याकरता यांची प्रशासकीय सेवा जे वय झालेलं आहे ते वय आणि प्रसिद्धी जी देत देण्याचं कारण होतं त्या पत्रामध्ये जी निविदा देणार होती ती देखील रद्दबातल केलेली आहे. त्यामुळं आयुक्ताच्या ह्याला शिवशंकर साहेब असतील, ढाकणे साहेब असतील यांनी स्वाक्षरी करून प्रत्येक वेळेला मग आयुक्त ज्या वेळेस एखादी स्वाक्षरी करून प्र मंत्रालयाकडे प्रस्ताव पाठवतात ते चुकीचे आहेत का? प्रस्तावच पाठवले नसते तर हा प्रस्ताव ताबडतोबीने जाऊन या लोकांना न्याय मिळावा.
गेल्या पंचवीस वर्षाहून अधिक काळ महापालिकेतील घनकचरा व्यवस्थापनाच्या कामावर असून कचरा गाडीवर आपण आपला पाय गमावला, त्याची काहीच भरपाई तर मिळाली नाही, परंतु आज देखील कायमस्वरूपी नियुक्ती न देता रोजंदारीवरच काम करावं लागतं, अशी व्यथा सफाई कर्मचारी नागनाथ कसबे यांनी मांडली.
दोन हजार सातला माझा पाय गेला कचरा गाडीवर काम करताना आणि मला काय आज नुकसान भरपाई वगैरे काय मिळाली नाही आणि मला रोजंदारी पंधरा वर्ष झाले आणि सगळे मिळून असे अठ्ठावीस वर्ष झाले मला अजून कायम केलं नाही.
कायम न करण्याचं कारण काय?
हा तर काय माहीत नाही, पण ते साहेब ते प्रत्येकाला हे करते, ते कागदपत्र मागवते, ते सह्या करते, ते हे झालं सोडून देते.
आज महापालिकेत कशासाठी बोलवलं होतं?
पहिले कचरा गाडीवर होतो मी, कचरा गाडीवरच पाय गेले माझे.
नाही, कशासाठी आज महापालिकेत आला होता?
कायम का कायम करा अशा ह्याच्याने आला आम्ही, पण अजून काय कायम करायचं काय हेच नाही त्यांचं.
तुमची मागणी काय आता?
कायम करा एवढंच आमची मागणी आहे.
याच पद्धतीनं पालिका कर्मचाऱ्यांना आणखी किती दिवस प्रतीक्षा करावी लागणार? कामावर कायमस्वरूपी न घेता केवळ वारंवार कागदपत्राची मागणी करून प्रश्न निकाली लागत नसल्याची व्यथा गौतम टिळक यांनी the news प्लसशी बोलताना व्यक्त केली.
बिगारी घनकचरा विभागाकडील आज आज रोजी पंचवीस ते तीस वर्षापासून बिगारी या पदावर काम करत आहोत. आज आम्हाला कायमसेवेमध्ये करण्यासाठी आम्ही अनेक वेळा या ठिकाणी solapurmahanagarpalika कृती समितीच्या माध्यमातून अनेक वेळा निवेदनं दिलेत, पत्र दिलेत, मुंबईलासुद्धा पत्रव्यवहार केलेला आहे. आम्हाला कायमसेवेत करण्यासाठी या कृती समितीचे अध्यक्ष अशोक जानराव साहेब यांनी अनेक वेळा पाठपुरावा केलेला आहे, परंतु या मागणीला यश येत नाही. आज दिनांक सतरा रोजी अठरा रोजी या ठिकाणी कामगारांच्या त्यापूर्वीच्या पगार पावत्या, प्रथम तारखेच्या ने मूळ नेमणुकाचा आदेश आणि इतर कागदपत्र यांची मागणी होत आहे. आज तीस तीस वर्षाखालचे कागदपत्र या कामगारांनी कुठून आणायचे हा प्रश्न निर्माण झालेला आहे. तर आमचं एक विनंती आहे या प्रशासनाला की हे जे काय चाललेलं आहे हे सगळं थांबवा आणि आम्हाला सेवेत कायम करा. आमची एकच मागणी राहणार आहे. आम्ही असल्या या कोरोनाच्या काळातसुद्धा या पंच्याण्णव नंतरच्या बिगाऱ्यांनी सर्वच झाडूवाल्यांनी आटोकाटपणानं काम केलेलं आहे. पहाटे साडेपाचला उठून या सोलापूर शहराची घाण काढलेली आहे. हे शहर स्वच्छ ठेवलेलं आहे. आम्ही कोरोनाच्या या रोगालासुद्धा न घाबरता बिनधास्तपणे काम केलेलं आहे. परंतु आमच्याकडं या प्रशासनानं आता लक्ष द्यायला पाहिजे आणि आम्हाला सेवेत काम केलं पाहिजे अशी आमची एक मुख्य मागणी असणार आहे. अन्यथा solapurmahanagarpalika कृती समितीच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी सर्व कामगारांना तीव्र अशा अकराळ विक्राळ स्वरूपाचं आंदोलन उभा करावं लागेल अशी मी या ठिकाणी ही विनंती करतो आहे.
पालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी देखील अशा पद्धतीचं पत्र सामान्य प्रशासन विभागाला दिलं असून यामध्ये रोजंदारी कामगारांच्या विविध कागदपत्रांची माहिती मागवली आहे. रोजंदारी आणि बदली कर्मचाऱ्यांना कायम करण्यासाठी महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी आपले प्रयत्न सुरू केले आहेत. शुक्रवारी दुपारी महापालिकेच्या कौन्सिल हॉलमध्ये त्यांनी रोजंदारी कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन केलं. महापालिकेमध्ये रुजू झाल्यानंतर पहिल्या तीन महिन्याचे हजेरी पुस्तकातील उपस्थिती आणि त्याचप्रमाणे तीन महिन्याचं पगारपत्रक किंवा पगार बिल देणं हे गरजेचं आहे. त्यासाठी संबंधित आस्थापनांतील क्लार्क आणि खाते प्रमुखांकडे जबाबदारी सोपवण्यात आली आहे. यामध्ये कोणी हलगर्जीपणा किंवा टाळाटाळ केल्यास त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येणार असल्याचं आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी यावेळी बोलताना स्पष्ट केलं. महापालिकेतील रोजंदारी आणि बदली कर्मचाऱ्यांना कायम करण्यासाठी आयुक्तांनी सकारात्मक भूमिका घेतल्यामुळं आता लवकरच कर्मचारी कायम होणार या आशेनं कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण पसरलं होतं. महापालिका सामान्य प्रशासन विभागामार्फत आयोजित या शिबिरामध्ये सामान्य प्रशासन विभागाचे कार्यालयीन अधीक्षक रजाक पेंढारी आणि त्यांच्या टीमनं परिश्रम घेतले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.